आज नियोजित मौजा बोंडे येथे आरक्षण संवाद विषयाला अनुसरून सभा आयोजित करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनेचे शिल्पकार, यांच्या प्रतिमेला नतमस्तक होऊन, तसेच समाजाचे वीर धुरंधर एकलव्य, तसेच सहकार महर्षी, मत्स्य महर्षी स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांना माझा कोटी कोटी प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, माजी प्राध्यापक जनार्दनजी खेडकर सर, जनार्दनजी नागपुरे सर, तसेच आमच्या अखिल ढिवर विकास समितीचे अध्यक्ष मनोजजी केवट सर, सन्माननीय भोयर सर उपाध्यक्ष, तसेच माझे वरिष्ठ बंधू, ज्यांनी आपल्या वाणीतून खूप आपल्याला बोधामृत पाजले असे हेमराजजी मेश्राम सर, चांदेकर सर, कामते सर, आपल्या गावचे पोलीस पाटील माझे बंधू, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष विलास भाऊ, आमच्या समाजाचे अध्यक्ष आनंदरावजी मेश्राम, आपल्या गावचे उपसरपंच, उपस्थित सज्जन वृद्ध आणि माझ्या माया बहिणी, मित्रो, सर्वात प्रथम तुमचे धन्यवाद मानायचे वाटते, कारण की त्या ठिकाणाहून इथं आपण येऊन बसल्या आणि एकही लोक माझ्या मताने बाहेर नाही गेला आणि तुमच्या समाजाची जी संघटना आहे, तुमचं एकवट आहे, खरोखर मनापासून मी तुम्हाला नतमस्तक करतो. आजचा जो विषय आहे आरक्षण, आरक्षण म्हणजे काय हा प्रथम तुम्हाला समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण की बाहेर गेल्याच्या नंतर तुम्हाला कोणी जर कदाचित विचारलं तर तुम्ही कशासाठी गेले होत्या, कमीत कमी तुम्हाला सांगता तरी आलं पाहिजे का आम्ही आरक्षणाची सभा, नागपुरे सर आले होते, मनोज केवट सर आले होते, भोयर सर आले होते, त्यांना आम्हाला सांगितलं, पण आरक्षण म्हणजे काय हा तुम्हाला त्याचे विषय आवश्यक आहे, बरोबर आहे. आरक्षण म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये घोड्याच्या दावणमध्ये काही घोड्यांना चांगला म्हणजे खाद्य भेटत होता, ते खूप धष्टपुष्ट झाले होते. काही घोड्यांना खाद्य कमी भेटत होता, ते हाडकुळे राहिले होते. त्याच्यावरून राजर्षी शाहू महाराजाला विचार आला का घोडे हे खूप धष्टपुष्ट कशावरून झाले? त्यांना चांगला खाद्य भेटत होता. ज्या घोड्यांना खाद्य जास्त मिळत नव्हता ते अशक्त राहिले आणि त्यांच्या मनामध्ये प्रथम कल्पना आली आणि आरक्षणाचा विषय त्यांच्या मनामध्ये आला आणि जो बॅकवर्ड क्लास आहे त्यांना आरक्षणाचा विचार करून सनरी प्रथम राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी आरक्षणाचा हा विषय मांडला आणि आरक्षण आपण आपल्या राजवटीपासून चालू केल्या पाहिजे असा त्यांच्या मनामध्ये विचार आला आणि हा आरक्षणाचा अर्थ आहे. खरी सांगायचे म्हणजे तुम्हाला इथं एकत्र आम्ही जे जमा केलेलो आहोत कशासाठी? आपल्याला अनुसूचित जातीचं आरक्षण घ्यायचं आहे, आपल्याला मिळालेलं आहे. जर कदाचित आपण त्या आरक्षणाचा 1936 पासून 1950 पर्यंत त्याच्या आरक्षणाचा आपण उपयोग घेतलेला आहोत, स्वातंत्र्याच्या पूर्वी आणि स्वातंत्र्याच्या नंतर, आणि तो आमचा आरक्षणाचा ताट बाजूला हिसकावलेला आहे. आजच्या काळामध्ये जर कदाचित तुमच्या जवळून अर्धा तुमचा जेवण झालेला आहे ना, तुमच्या जेवणातून जर आरक्षणाचा किंवा जेवणाचा ताट जर कदाचित तुम्हाला जर बाजूला हिसकावत असेल, तुम्हाला काय वाटेल? कसं वाटेल आपल्याला? आरक्षणाचा ताट जर कदाचित तुमच्यापासून कोणी हिसकावत असेल तर तुम्हाला काय वाटेल? आणि तो आपल्याला अधिकार मिळवून घ्यायचा आहे. तशाच प्रकारे आरक्षणाचं ताट आहे आपल्यापासून हिसकवलेला आहे आणि तो हिसकवलेला ताट आपल्याला मागायचा आहे, तो आपला अधिकार आहे. आपण त्याचा उपयोग घेतलेला आहोत. जर कदाचित तो आपल्याला आरक्षणाचा ताट मिळाला, आपले जे आरक्षणाचे अधिकार मिळाले, आपल्याला काय होईल? आपल्याला काय सिक्युरिटी मिळेल? आपल्याला काय सुरक्षा मिळेल? त्याच्यापासून आपल्याला काय फायदा होईल आणि त्याचे महत्त्व काय राहतील? सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आमच्या घरी जर कदाचित एखादा बाळ जन्माला आला असेल, SC आणि STला जननी सुरक्षा योजना लागू आहे, आपल्याला लागू नाही आहे. जननी सुरक्षा योजना ही आपल्याला लागू नाही. म्हणजे आमच्या घरी जर कदाचित एखादा बाळ जन्माला आला असेल तर तो अन्यायग्रस्त आहे असे म्हणायला काही हरकत नाही. आणि ज्या दिवशी आपल्याला म्हणजे आरक्षण जर मिळेल SCचं, तर तो आपल्याला तो जननी सुरक्षाची योजना लागू होईल. काही काही बांधवाच्या मनामध्ये असे विचार आहे, कदाचित माझ्या बहिणीच्या मनामध्ये असा विचार असेल का आम्ही जातीने महार होऊ, होणार का? नाही. आपण कदापिही होणार नाही. आपली जात हे ढिवराचीच राहील. आपल्याला जो आरक्षण आहे, आपल्याला आरक्षण हा त्या प्रवर्गाचा मिळेल. ठीक आहे, आपल्याला फक्त आरक्षण हा त्या प्रवर्गाचा मिळेल. स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांनी आपल्या मनामध्ये विचार आणला नसता किंवा ते खासदार झाले नसते, आपला आरक्षण काढला 1950ला. स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांनी 1974ला तो आरक्षण मिळवून दिलेला आहे. म्हणजे 1950 ते 1974 पर्यंत आपण वाऱ्यावर होतो, आपला कोणी वाली नाही. SC आणि ST यांना 24 वर्ष आरक्षण मिळाला, तो आरक्षण आम्हाला मिळाला नाही. किती? 24 वर्ष. 24 वर्ष आरक्षण आपल्याला मिळालेला नाही. त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याच प्रकारे सुविधा मिळालेल्या नाही. आम्ही धन्यवाद मानावा लागेल सन्माननीय प्रोफेसर योगीजी दुधपचारे गिरोल्याचे आहेत. त्यांनी अभ्यास करून शनारी हा प्रपोजल त्यांनी तयार केला. तयार करून शनारी समितीकडे सोपवला. समितीने मकरे सर आहेत, केवट सर आहेत, डॉक्टर मानकर सर आहेत, भोयर सर आहेत, आमचे मार्गदर्शक जनार्दनजी नागपुरे सर आहेत, यांनी त्याच्यावर विचार करून शनारी आम्ही तो प्रपोजल तयार करून शनारी मनोज जरांगे पाटलाजवळ काही पुरावा नसेल, काहीच पुरावा नसेल. मनोज केवट सरांबरोबर आमच्याकडे 210 पानाचा पुरावा आहे. जर कदाचित आमचा पुरावा जर खोटा राहिला असता तर शासनाने तो आम्हाला वापस केला असता. तुमचा हा पुरावा योग्य नाही. आज शासनाने ते मान्य केलेलं आहे. तुमच्या गावामध्ये जर कदाचित वेळ ते येऊ शकते, तपासणीसाठी येऊ शकतात प्रत्येक घरी किंवा प्रत्येक गावातून 5-5 10-10 घरं येऊ शकतात. तुम्हाला इथं बोलवलो आम्ही, याच्यासाठीच बोलवलं आहे का जर कदाचित उद्या सर्वे होईल, तुम्ही कमीत कमी तुम्हाला बोलता आल्या पाहिजे का आम्हाला SCचं आरक्षण मिळाल्याच पाहिजे. मिळायला पाहिजे का SCचं आरक्षण? हात वरती करा. मी कसा हात वरती केलो? SCचं आरक्षण, SCचं आरक्षण. हा, सर्वेसाठी प्रत्येकाच्या घरी जर कदाचित कुणी आला तर आम्हाला सांगता आल्या पाहिजे.
त्याचा मी एक फायदा सांगितलो. कोणता? जननी सुरक्षा योजना. आमच्या घरी जर आज बाळ जन्माला झाला असेल तर त्याला ते योजना लागू होईल जननी सुरक्षा योजनेच्या. मातृत्व अनुदान वेगळं आहे, जननी सुरक्षा योजना वेगळं आहे. मातृत्व अनुदानला 5000 भेटतात, जननी सुरक्षा योजनेला 700 रुपये भेटतात. 700 रुपये राहो ना तर 500 रुपये राहो ना तर 1 रुपया राहो, त्याला जर कदाचित भेटत असेल तर मलाही भेटला पाहिजे. मी कोणता दोष केलो नाही ना? हा जननी सुरक्षा योजनेचा आहे. जर कदाचित आपल्याला आरक्षण असेल, आपला केंद्राला आपण फक्त स्टेट राज्यापुरता आहो, आपण फक्त राज्यापुरता आहो, केंद्रामध्ये नाही, केंद्रामध्ये नाही. केंद्रामध्ये आम्हाला रेल्वेज आहे, अनुसंधान आहेत, ज्या काही केंद्राच्या योजना आहेत त्याच्यामध्ये आपल्याला नोकऱ्या मिळतील, त्याच्यामध्ये आपल्याला नोकऱ्या मिळतील. आपला शिष्यवृत्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विदेशात जाऊन शिक्षण घेतलं. कुठं घेतलं? विदेशामध्ये जाऊन शिक्षण घेतलं. कशाच्या भरोश्यावर? शिष्यवृत्तीच्या भरोश्यावर. आपल्याला शिष्यवृत्ती मिळेल. आपला कोणीतरी एक मुलगा, आपला कोणीतरी एक मुलगा विदेशात जाऊन शिक्षण घेईल शिष्यवृत्तीच्या भरोश्यावर. जर आपल्याला कदाचित आरक्षण SCचा लागू होईलच, 100% लागू होईल तुमच्यापर्यंत. आणि तुम्ही आज बसले आहात. माझ्या मनामध्ये तर वाटत होतं का मी जमवण्यासाठी प्रयत्न केलो, मदन भाऊला, विलास भाऊला, आनंदरावजी आहेत त्यांना म्हणजे मी सांगितलो का भाऊ मीटिंग लावा, मीटिंग लावा. कशासाठी? का हा आरक्षणचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तुम्ही याच्यात अज्ञान होत्या, तुम्हाला थोडे बहुत आता माहीत झाला, बरोबर आहे? हा, तर त्याच्यासाठी आरक्षणाचा जो विषय आहे, आरक्षणाचा विषय हा तुमच्यापर्यंत कशापर्यंत पोहोचला जाईल याचं ज्ञान तुम्हाला आल्या पाहिजे. त्यासाठी नंबर 1, जननी सुरक्षा योजनेविषयी माहिती दिली आहे. परदेशात आपला मुलगा शिक्षणासाठी जाईल SCच्या भरोश्यावर. SCची कॅटेगरी जर कदाचित आपल्याला लागू झाली, परदेशामध्ये आपला मुलगा कोणीतरी, ढिवरासारखा कोणी हुशार नाही. एका महान वक्त्यानं म्हटलं आहे ढिवरासारखा, कारण की ढिवराचे जे मच्छी जो खाते ढिवराचा पोरगा, त्याच्या मेंदूमध्ये जास्त अक्कल राहते. कोणीतरी सांगितलं नाही मला, हा, त्याच्या मेंदूमुळे जास्त अक्कल राहते. आणि जो पाहिजे चांदेकर सर हसून राहिले, मेश्रामजी हसून राहिले, बरोबर आहे का नाही? हा, तर खूप चांगले चांगले तज्ञ होऊन गेले ढिवराचे. केंद्राच्या ज्या योजना आहेत, केंद्राच्या योजना आपल्याला लागू होतील.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, ॲट्रॉसिटीचा जो कायदा आहे, ॲट्रॉसिटीचा कायदा आपल्याला लागू होईल. कोणी तुम्हाला ढिवऱ्या म्हणणार नाही, कोणी तुम्हाला पाण्यात पाद्या म्हणणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला कोणी म्हणेल, पाण्यात पाद्या म्हणेल, ढिवऱ्या म्हणेल, त्या दिवशी सरळ कंप्लेंट करायची, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायची. त्या पुराव्याची आवश्यकता आहे. तो कायदा आपल्याला लागू होईल. माझ्या माया बहिणी ज्या बसली आहेत त्यांना तो कायदा सुरक्षेचा राहील. 18 वर्षाची मुलगी आवडगावला ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये 18 वर्षाच्या मुलीला अत्याचार करून कडपाच्या खाली झोपवून ठेवलं होतं, मारून ठेवलं होतं. हे सत्य घटना आहे. त्याच्यासाठी हजारो लोकसंख्येचा मोर्चा काढला होता. मागच्या वर्षी शिवरा बपेरा आपल्या एका मुलीवर अतिप्रसंग करण्याचा ओबीसी समाजाच्या पोराने प्रसंग निर्माण केला. आपल्याला जर कदाचित हा कायदा लागू राहिला असता ॲट्रॉसिटीचा, त्याच्या पोक्सोचा कायदा लागू झाला असता, याच्यासाठी आपल्याला म्हणजे सर्वांनी म्हणजे आरक्षणाला मिळवण्याकरिता तुम्हाला सर्व एकत्रित येणं गरजेचं आहे. जर कदाचित आपल्याला आरक्षण लागू झाला त्या दिवशी तुमचा सरपंच बनेल. आज तुम्ही सरपंच बनवत्या, खूप तुमचं महानता आहे, धन्यवाद आहे तुम्हाला. तुमचा तंटामुक्ती अध्यक्ष आहे, हे तुमची एकी आहे. असेच तुम्ही एकत्र राहा. आरक्षणामुळे तुमचा सरपंच बनेल, आरक्षणामुळे तुमचा पंचायत समिती सदस्य बनेल, जिल्हा परिषद सदस्य बनेल. हेमराजी मेश्राम साहेबांनी, माझे मोठे भाऊ आहेत, त्यांनी आता अनाऊन्स केलं, कदाचित तो आमदारही बनू शकते. आमदार बनवाल का नाही त्याला? तयारी आहे का नाही? आहे ना? गुणी माणूस आहे, गरीब आहे, स्वार्थी नाही. अशा माणसाला जर कदाचित तुमचे विचार त्याला पटले ना, त्याच्यासाठीच मी त्याला बोलवलो. आमदार बनू शकते. स्वर्गीय जतीरामजी बर्वे साहेब हे कॅटेगरीच्या भरोश्यावर खासदार बनले नाही, त्यांची कमांड होती म्हणून ते खासदार झाले. ते खासदार झाले, आरक्षण मिळवला 1974ला, म्हणून माझे हे सर्व मंडळी नोकरीवर लागली, मी नोकरीवर लागलो. आणि नोकरीवर लागलो, आम्हाला राजनीती करायची नाही आहे सध्या. आम्हाला फक्त आमचा आरक्षणाचा विषय, सामाजिक विषय हा तुमच्यापर्यंत पोहोचवणे बस झाला. आम्हाला दुसऱ्या विषयाशी काही घेणं देणं नाही. आपल्याला जर कदाचित आरक्षण लागू झाला, तुमच्या घरापर्यंत, आज SCच्या घरापर्यंत रमाई घरकुल योजना, आहे का नाही रस्ते सिमेंटचे? बरोबर आहे? आपल्या ढिवर मोहल्ल्यामध्ये आहेत का? नाही आहेत. रमाई घरकुल योजनेनंतर सिमेंटचे रस्ते होतील. त्याच्यामध्ये तुम्हाला आज आपल्याकडे यशवंतराव घरकुल योजना आहे, पण निधी नाही आहे. परंतु SCच्या कॅटेगरी याच्यामध्ये आपल्याला रमाई योजनेनंतर आपले 100% घरं होतील. जातीवाचक शिवागाळ कोणी करणार नाही तुम्हाला. 1994 पासून आपल्याला नॉन क्रिमिनल लागली आहे. ते नॉन क्रिमिनलची अट रद्द होऊ शकते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षणामध्ये ज्या कॉम्पिटिशन सक्सेस आहेत, स्पर्धा परीक्षा आहेत, नीटच्या परीक्षा आहेत, JEE आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला शिष्यवृत्ती मिळेल, तुम्हाला रिझर्वेशन राहील. हे केंद्रामध्ये आपल्याला काही स्थान नाही आहे. हे त्याचे महत्त्व आहेत. सेंट्रलची कास्टची अट जे रद्द होईल, आपल्याला सेंट्रलची कास्ट आपल्याला काढावं लागणार नाही. केंद्रामध्ये आपल्याला नोकरी मिळेल, रेल्वेमध्ये आहे. अशा प्रकारे 10 ते 11 पॉईंट हे आरक्षणाचे महत्त्व आहे. मित्रो, आपल्या समाजाला खरोखर स्वर्गीय जतीरामजी बर्वे साहेबांनी 24 वर्षाच्या नंतर आरक्षण मिळवून दिलं. अशा महान व्यक्तीला त्याचा एक दृष्टिकोन लक्षात ठेवून सणारी ढिवर समाजाने, ढिवर समाजाचा आपल्या बांधवाचा तो एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्याला जर कदाचित आपल्या घरी त्याचे आपण फोटो लावलो, कमी नाही, कमी नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पैशाने कमी पडतो, पैशाने कमी पडतो. त्यासाठी जर कदाचित पुरुषांनी आणि महिलांनी जर बचत गट निर्माण केला, तुमच्या महिन्याचे 100-100 जर कदाचित रुपये झाले, ते रुपये तुम्हाला अडीअडचणीला, प्रसंगी कुणाची रात्री बेरात्री तब्येत खराब झाली, तुमचे पैसे जमा राहतील, बचत गटाचे पैसे जमा राहतील, तुम्हाला ते काढून सणारी. कारण की आपण गुलाम कुठं होतो? ओबीसी समाजाच्या रात्री बेरात्री ती आपल्याला मदत करतात आणि मग आपण त्याला विसरत नाही. त्या बापूने आपल्याला रात्री 4 वाजता पैसे दिले म्हणून माझा पोरगा वाचला. ते बचत गटामध्ये जर कदाचित तुम्ही पैसे जमा केल्या तर तुम्हाला ते कधी रात्री बेरात्री फायदा देतील. दुसरी महत्वाची गोष्ट, मुलांना शिकवा. जोपर्यंत मुलांना शिकवाल नाही, तुमच्या गावच्या सोनीरामजी मेश्राम सर आहेत, सर शिक्षक झाले, त्यांचा मुलगा डॉक्टर झाला, डॉक्टर होऊन तो MD झाला. त्याचा दृष्टिकोन तुम्ही लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांचा दृष्टिकोन लक्षात ठेवणार नाही, मुलांना लहानपणापासून शिक्षणाकडे वळण लावणार नाही, माझा मुलगा खरोखर शाळेत गेला का नाही, का रस्त्यामध्ये कुठं मच्छ्या तर पळत नाही राहिला, याचा तुम्ही संध्याकाळी विचारपूस करा. संध्याकाळी मुलगा घरी आल्याच्या नंतर त्याचा कमीत कमी अभ्यास तरी करा. आपल्याला जर कदाचित शिक्षणाविषयी गंधही नसेल, पण एक शब्द आपण बोलू शकतो का, बेटा अभ्यास कर रे. आपल्या समोर जर कदाचित त्या पोराने पाठीपुस्तक धरली, सोनीराम सरांचा मुलगा जसा म्हणजे डॉक्टर झाला, MD झाला, तसाही तुमचा मुलगा डॉक्टर होईल, प्रोफेसर होईल. याचा थोडासा आपण मुलांना शिक्षणाकडे जोपर्यंत वळण लावणार नाही, तोपर्यंत तुमचा पोरगा हा वळणाकडे एकदा वळल्याच्या नंतर भविष्यात तो पोरगा काही ना काहीतरी बनल्याशिवाय राहणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या गावचा जो संघटन आहे खूप चांगला आहे, सोसायटी आहे. सोसायटीमध्ये आपण तलावावर 10-11 वाजता खूप 50-60 लोक जमा होतो, परंतु घरी आल्याच्या नंतर आपण विस्कळीत होतो. तसं होऊ नको द्या. आज तुमच्या गावाचं उदाहरण मला सांगावंसं वाटते. सरपंच तुमचाच आहे, पोलीस पाटील तुमचाच आहे, तंटामुक्त अध्यक्षही तुमचाच आहे. खूप माझ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. हा टिकून राहू द्या, याला गालबोट राहू देऊ नका. आता नुकताच एक उदाहरण सांगतो, परसोडीच्या, सौंदर परसोडीच्या तंटामुक्तीची सभा झाली. ढिवराला कोणत्याच पार्टीने तिकीट दिली नाही तंटामुक्तीच्या अध्यक्षासाठी. BJPचे 418 मत पडले, काँग्रेसचे 118 मत पडले. काँग्रेसचे, BJPचे 418, काँग्रेसचे 118, एक अपक्ष होता त्याचे 26 मत पडले. आणि ढिवर समाजाचा आपला एक कांबळे म्हणून सांगणारे मुलगा होता, त्याला 500 काही वोट पडले, अपक्ष. हे कशाचे प्रतीक आहे? संघटनेचे. तुम्ही तसेच संघटित राहा. मी जेव्हापासून मदन भाऊ बरोबर माझे संबंध आले, विलास भाऊ आहेत, आनंदरावजी आहेत, यांच्याबरोबर जेव्हापासून मला संबंध पडले आणि एकेकाळी मी तुमच्या गावच्या सरपंच आहेत, सरपंच झाल्या होत्या, त्यांचे मी सत्कार केलं होतो, मला आठवते, त्यांचा सत्कार केलं होतं का म्हणजे ह्या गावचे जेव्हा सरपंच होऊ शकते. आणि तुमच्या गावचे खरी सांगायचे म्हणजे स्वर्गीय ब्रह्मानंदजी मेश्राम माझे मार्गदर्शक होते. माझ्या कार्याला ते यशस्वी कसा होईल हा कार्य कसा यशस्वी होईल, त्यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं. आज खरोखर मला त्याची उणीव जाणवते. ब्रह्माभाऊ जर कदाचित प्रयत्न पुष्कळ केलो, कोरोनाचा काळ होता, ऑक्सिजनचा सिलेंडर भेटत नव्हता, कोणी कुणाला धावत नव्हता, प्रयत्न शेवटी व्यर्थ राहिले आणि खूप मला वाईट वाटलं. मी एकच सांगेन, आम्ही जिंकू किंवा मरू, आरक्षणासाठी लढू. मित्र हो, आम्ही जिंकू किंवा मरू, आरक्षणासाठी लढू. आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
अशोकजी शेंडे सर, अखिल ढिवर समाज विकास समिती उपाध्यक्ष, जिल्हा भंडारा गोंदिया यांनी मार्गदर्शन बारे बोंडे गावातील एकोपा आहे, आरक्षण म्हणजे काय या विषयावर माहिती दिली. प्रथम आरक्षणाचा मुद्दा कोणी मांडला त्याबद्दल माहिती दिली. आरक्षण मिळाला तर आपल्याला फायदा काय होईल, जननी सुरक्षा तेव्हाच मिळेल, SC आरक्षण मिळाले तर जननी सुरक्षा मिळेल. 1974 स्वर्गीय जतीराम बर्वे, खासदार जतीराम बर्वे यांनी आपल्याला विमुक्त भटक्या प्रवर्गात आरक्षण मिळाला, म्हणूनच आपण येथपर्यंत मार्गदर्शन करीत आहोत. SCचे आरक्षण शोध कोणी लावला? प्राध्यापक योगेशजी दूधपदारे सर. SCचे आरक्षण मिळेल तर आपले पुढील मुलामुली कलेक्टर, डॉक्टर, वकील व समाजातील होऊ शकतील. ढिवर समाजावर वाईट अपशब्दाने शिवा देत आहेत, तेही बंद होणार. बोंडेगाव 1997 पासून आजपर्यंत 3 सरपंच झाले. पोलीस पाटील इथलाच आहे, शिक्षकही ढिवर समाजाचा आहे. हेही त्यांनी सांगितले. नॉन क्रिमिनलची अट जर आरक्षण मिळाले तर रद्द होईल. केंद्र सरकारमध्ये आपण OBC गटात मोडत आहोत. जर आपल्याला OBC caste नसेल तर आपण ओपनमध्ये जात असतो. ढिवर समाजाचे कार्य काय आहे? एकना धड भाराभर चिंध्या अशी परिचय आहे. शिक्षणावर भर द्या, आता पेटवू सारे रान, न आरक्षणाकडे देऊ ध्यान. आता यानंतर मी प्राचारण करीत आहो. माझे मित्र मनोजजी केवट, अखिल ढिवर समाज समिती अध्यक्ष, जिल्हा भंडारा गोंदिया यांनी दोन जास्तीत जास्त भाषेत मार्गदर्शन करावे.